हे बघा मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात ना की त्या आपण टाळल्या पाहिजे. आता त्या कोणत्या गोष्टी सांगतो. बघा, तुमच्यासोबत कधी ना कधीतरी झालं असेल, माझ्यासोबतही झालं आहे. आपण जेव्हा आपलं गाव सोडून कुठेतरी फिरायला जातो आणि ज्या टुरिस्ट पॉईंटवर आपण फिरायला गेलेलो आहोत तिथं आपण निवांत बसलेलो असतो आणि आपल्या शेजारी अनेको माणसं बसलेले असतात. जे आपण खात असतो, जेवत असतो, तशाच प्रकारे बाहेरचे माणसंसुद्धा जेवत असतात. पण त्या सगळ्यांमध्ये एखादा व्यक्ती असा असतो की तो थोडा विचित्र दिसतो. त्याचं चालणं, बोलणं, वागणं आणि त्याच्याकडे पाहिलं ना, जी मनामध्ये फिलिंग येते ना ती पण थोडी विचित्र येते. आणि तो व्यक्ती अचानक आपल्याला बोलायला लागतो. बोलता बोलता तो जो वस्तू खातो ना ती वस्तू आपल्याला खाण्यासाठी देतो आणि फोर्स करतो, अहो खा ना हो, अहो पाहुणेराव खा हो, याच्यानंतर कुठं भेटणं होईल. आणि न कळत आपण ती वस्तू घेतो आणि खातो. मग ती वस्तू खाल्ल्याच्या नंतर आपल्याला काही दिवसाच्या नंतर म्हणा, काही वेळाच्या नंतर म्हणा किंवा काही वर्षाच्या नंतरही म्हणा, आपल्याला काही प्रॉब्लेम्स होतात. पण त्या प्रॉब्लेम्स कोण्याही हॉस्पिटलमध्ये गेलं तरीही समजत नाहीत. पण त्या प्रॉब्लेम आपल्याला येतात आणि त्यांची अडचणही फार होते, त्रासही फार होतो. पण आपल्या डोक्यामध्ये दूरदूरपर्यंत या माणसाचा चेहरा येत नाही. पण ज्या वेळेस आपण त्या माणसाच्या हातची ती वस्तू खात असतो ना, त्यावेळेस मात्र आपलं मन आपल्याला म्हणतं की यार काहीतरी गडबड आहे बरं का, तू खाऊ नको हे. पण आपल्याला वाटतं की यार इतकं प्रेमानं तो माणूस देतोय, खायला पाहिजे. पण काही लोकं असे असतात ना भाऊ, त्यांना दुसऱ्याचं वाईट झालेलं फार आवडतं आणि ती लोकं ही अशा प्रकारची असतात. आता हे मी तुम्हाला का सांगितलं आहे, कारण की आजच्या या स्टोरीमध्ये असाच काहीतरी प्रकार घडलेला आहे. बघा, मुंबईमध्ये अरे कॉलनीमध्ये राहणारा, सॉरी, मुंबईमध्ये अरे कॉलनीच्या शेजारी राहणारा एक मुलगा होता ज्याचं नाव विकास असं होतं. त्याचे जे वडील होते ते गव्हर्मेंट जॉबला होते आणि त्यांची बदली सतत या राज्यामधून दुसऱ्या राज्यामध्ये, दुसऱ्या राज्यामधून तिसऱ्या राज्यामध्ये अशी होत होती. आता जो विकास होता त्याचं वय 12 वर्ष होतं आणि 12 वर्षापर्यंत त्यानं जी आपली शाळा कंप्लीट केली होती ना, ती अशीच केली होती, या राज्यामधून त्या राज्यात, त्या राज्यामधून त्या राज्यात. आणि त्या विकासची जी फॅमिली आहे ती फार त्रासून गेली होती की बाबा हे काय लेकराचं शिक्षण होईना झालं, काय नाही. मग जे विकासचे वडील आहेत त्यांनी एक अपील केली, बाबा मला माझ्या राज्यामध्ये, मला मुंबईमध्ये माझी परमनंट नोकरी पाहिजे, नाहीतर मी नोकरी सोडतोय. मग त्याची ती अपील राजी झाली. पण काही दिवसाच्या नंतर, काही महिन्यांच्या नंतर, मग तोपर्यंत जो विकास होता त्याचं ॲडमिशन मुंबईमध्ये केलं होतं त्या स्कूलमध्ये. तर त्याच्या ॲडमिशन केल्याच्या नंतर स्कूलमुळं विकास आणि विकासची आईच मुंबईमध्ये राहत होते त्यांच्या प्लॉटमध्ये, जे अरे कॉलनीच्या थोडं शेजारी होतं. आणि जे विकासचे वडील होते ते थोडे बाहेर होते. आता जी विकासची आई आहे ती विकाससोबत फार फ्रेंडली राहायची, एकदम मित्रासारखे, नो झंझट, नो मारामारी, एकदम आई लेकराचं नातं असतं ना त्याच्यापेक्षा खूप डिफरंट नातं या दोघा जणांचं होतं. म्हणजे विकास जो होता एकदम असा फ्रेंडली होता, जे काही अडचण आहे ना ती सरळ आपल्या आईला सांगायचा आणि त्याची आई त्याच्यासोबत मस्तपैकी बोलायची, त्याला कम्फर्टेबल, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थितशीर तिच्यासोबत त्याच्यासोबत चांगल्या प्रकारे ती वागायची.
आता या जो विकास आहे <clears throat> याला आणि याच्या आईला थोडंसं फिरण्याची सवय होती. या राज्यामधून त्या राज्यामध्ये बदली वडिलाची होत होती, त्याच्यामुळे तिच्या नादानादामध्ये दोघंही फिरायला लागले. पण 6 महिने झाले, 6 महिने होऊनसुद्धा हे दोघंजणं एकाच जागेवर होते. जो विकास होता तो शाळेत जायचा, शाळेतून घरी यायचा, घरून शाळेत जायचा, शाळेतून घरी यायचा. दोघंजणं फार बोर झाले होते. मग त्यांनी ठरवलं की आपण काय करूयात, थोडंसं बाहेर फिरायला जाऊयात. आणि एक्झॅक्टली ते 6 महिने कुठेही फिरायला गेले नाहीत. मन झालं विकास आणि विकासच्या आईचा, तर दोघंजणं जवळ असलेल्या एका पार्कमध्ये फिरण्यासाठी गेले. मग तिथं मस्त फिरले वगैरे, एका झाडाखाली निवांत बसले. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं बसल्याच्या नंतर एक चांगल्या घरची म्हातारी, तिच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटत नव्हतं की ती म्हातारी गरीब असेल किंवा एकदम भिकारी असेल. नाही, एकदम चांगल्या घरची म्हातारी, हायपाय, तिच्या अंगावरची साडीसुद्धा 2,000 ते 2,500 रुपयाच्या खालची नसेल. एकदम टकाटक दिसायला छान, तिनं मेकअपसुद्धा केला होता, इतकी मस्त ती म्हातारी दिसू लागली. ती म्हातारी पण त्या पार्कमध्ये फिरण्यासाठी आली होती आणि तिने तिच्या थैलीमध्ये एक डब्बा आणला होता. आणि जो विकास होता आणि विकासची आई होती यांनी पार्सल आणलेलं होतं हॉटेलमधून खाण्यासाठी, त्यांनी घरी डबा केला नव्हता. तर हे दोघंजण एका झाडाखाली बसले, फिरून वगैरे मजा वगैरे करून थकले होते. तर यांच्या शेजारी येऊन ती म्हातारी बसली. म्हातारी बसल्याच्या नंतर विकासच्या आईला थोडं ऑकवर्ड फील व्हायला लागलं, म्हणजे असं वाटायला लागलं यार हिच्यापासून आपण उठून जावं का. आता ती दिसायला काय वाईट नव्हती, नाही तिच्या अंगाचा वासही येत होता, नाही ती विचित्रपणाने दिसतही होती, पण तिच्याबद्दल जी फिलिंग होती ना ती फार वेगळी येऊ लागली विकासच्या आईला. मग हिला वाटलं की आपण इथून उठावं का, कुठं जावं का. ती अशी थोडी ऑकवर्ड ऑकवर्ड अशी कशी कचाटल्यासारखी राहू लागली. मग तिच्या विकासच्या आईला असं वाटू लागले की आपण पटपट जेवावं आणि इथून उठावं. पण जी म्हातारी तिच्या जवळ बसली होती ती हळूहळू विकासच्या आईला बोलायला लागली. आता बोलता बोलता विकासची आई आणि ती दोघीही जणी बोलण्या बोलण्याच्या नादामध्ये एकमेकीसोबत कम्फर्टेबल झाल्या, म्हणजे स्थिर झाली. विकासच्या ज्या आईच्या मनामध्ये फिलिंग होती ना ती एकदम नाहीशी होऊन गेली. विकासच्या आईला कळले की नाही बाबा, नॉर्मलशी म्हातारी आहे आणि चांगली आहे. ती म्हातारी हिला म्हणली की बाबा मला 3 लेकरं आहेत आणि तिन्हीही लेकरं बाहेर देशामध्ये नोकरीला आहेत आणि माझ्याजवळ इथं कोणीही नाही आहे, मी फक्त एकली राहते. माझे जे हजबंड होते ते 2 वर्षाच्या अगोदर मेले, आता मी माझ्या घरामध्ये एकलीच राहते. लेकरं तिकडून पैसा पाठवतात, हजबंडची पेन्शन ती येते, त्याच्यामध्ये आपलं सगळं काय गुजारा होऊन जातो, अशी ती म्हातारी हिला बोलत होती. मग बोलता बोलता ती जेवू लागली, ही जेवू लागली. मग म्हातारीजवळ एक लाडू होते शेंगदाण्याचे केलेले. ती म्हातारी त्यातला एक लाडू घेते आणि विकासला देते. त्याला म्हणते की खा बाळा, खा लाडू खा. आता विकासची आई म्हणली की नको नको, कशाला, खा तुम्ही, खा तुम्ही खा, याला हाय खायला, यानं पार्सल आणलेलं आहे, याच्या आवडीचे आयटम आहेत. ते म्हातारी म्हणले अरे घे बाबा, मला नातवं नाही आहेत, जे आहे तर ते बाहेर आहेत, आता तूच माझा नातू म्हणून खा. आता असं म्हणल्याच्या नंतर विकासची आई थोडीशी इमोशनल झाली. बाबा कसं आहे, कुणालाही वाटतं की त्याचे नातवं लेकरं जवळ असावेत, पण या बाईचे नव्हते. तर विकासच्या आईला वाटलं की काय झालं, आपल्या लेकरानं खाल्लं तर तेवढंच थोडंसं हिला बरं वाटेल. मग विकासने तो लाडू घेतला, खाल्ला. तिथं मस्त त्या पार्कमध्ये जितके वेळ होते तितके वेळ ते दोघेही तिघेही जण एकमेकांना मस्त बोलले. विकास खेळला आणि नंतर हे विकास आणि विकासची आई रात्रीला घरी आले. 5-5:30चा टाईम होता.
2 दिवस काहीच झालं नाही. 2 दिवसाच्या नंतर विकासचं पोट असं आतून जळजळ करायला लागलं. आपल्याला जळकी कशी लागते, थंडगार पाणी प्यावं वाटतं आणि असं वाटतं की काय कशाचा तरी चटका बसतो आपल्या, जळकी कशी लागते आपल्याला, तशा प्रकारचं विकासला होऊ लागलं. आणि विकास वारंवार वारंवार फ्रीजमधलं पाणी काढून थंडगार पिऊ लागला. विकासच्या आईला समजत नाही की यानं असं खाल्लं नाही काही, यानं जास्त तिखटही खाल्लं नाही, याला जळकी लागली कशी. मग तिने 1-2 गोळ्या दिल्या, गोळी दिली तोपर्यंत चांगलं राहत होतं आणि नंतर पुन्हा गोळीचा पावर संपला की ते जळकी पुन्हा उमळत होती. याच्या अगोदर विकासला कधीही तशी प्रॉब्लेम आली नाही, ना विकासच्या वडिलाला जळकीची प्रॉब्लेम होती, नाही विकासच्या आईला प्रॉब्लेम होती. आता विकासला घेऊन विकासची आई हॉस्पिटलमध्ये गेले आणि हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर जे डॉक्टर होते ते म्हणले की बाबा काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मी तरी पण तुम्हाला थोडंफार मेडिकल लिहून देतो, ते खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला थोडं बरं वाटेल. हे म्हणजे असा मेजर काही इश्यू नाही आहे, थोडं बाहेरचं फूड वगैरे खाल्ल्यामुळं झालं असेल. मग मेडिकल वगैरे दिल्याच्या नंतर घरी येतात, मेडिकल वगैरे खातात, तिथं तात्पुरतं बरं होतं. 2 दिवस गेलेले असतात आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या रात्रीला ज्यावेळेस विकास आणि विकासची आई एका रूममध्ये झोपले होते त्यावेळेस विकासच्या हातामध्ये ॲटोमॅटिकली शेंगदाण्याचा लाडू आला, जे की त्या म्हातारीनं याला खायला दिला होता. आणि ते लाडू त्याच्या हातामध्ये आल्याच्या नंतर त्याला कशी जाग आली काय माहीत, तो उठला, आपला हात उघडतो आणि तो शेंगदाण्याचा लाडू खातो, कुठलाही विचार न करता, ना आईला सांगतो ना तो लाडू साईडला ठेवतो. मध्यरात्री तो शेंगदाण्याचा लाडू खातो आणि तो पूर्ण लाडू खाणं झाल्याच्या नंतर विकासच्या कानावर एक आवाज येतो की बाळा तुला अजून पाहिजे का? विकास इकडं तिकडं बघतो, याला कुणीही दिसत नाही. पुन्हा एकदा आवाज विकासच्या कानावर येतो की बाळा तुला अजून एक लाडू पाहिजे का? विकास म्हणतो की कोण बोलताय? त्याच्या आईकडं बघतो, त्याला वाटलं की आई बोलली का काय, आई तर झोपलेली आहे, मग बोलतोय कोण? मग त्याचा जो दरवाजा होता तो ॲटोमॅटिकली रात्रीला मध्यरात्रीला ॲटोमॅटिकली खोलला, ॲटोमॅटिक खुलला, लॉक होता दरवाजा आतून केलेला, तरी पण तो ॲटोमॅटिक दरवाजा खुलला आणि दरवाजाच्या पलीकडं एक अशी विकासची अशी छोटीशी बोळी होती. एक विकासचं घर कसं होतं, इथं हॉल होता, हॉलच्या इकडच्या साईडला 2 रूमा होत्या आणि त्या रूमाला जाण्याची अशी बोळी होती. जी लास्टची रूम होती त्याच्यामध्ये पसारा वगैरे ठेवलेला होता आणि या अलीकडच्या रूममध्ये या दोघा जणांचा बेड होता आणि इकडं हॉल होता, हॉलच्या पलीकडं किचन होतं, छोटीशी अशी बोळी होती. त्या बोळीमध्ये उभी ती म्हातारी दिसली याला, हातामध्ये डब्बा, एका हातामध्ये लाडू असा लांब केलेला. आता ती म्हातारी पूर्णपणे याला दिसली नाही कारण की लाईट्स थोडे चालू होते आणि थोडे बंद होते. तर तो विकास असा सहजपणे त्या म्हातारीकडे बघतो, याला भीती वाटली नाही कारण की याच्या मनामध्ये तसं काहीच नव्हतं ना, भूत प्रेत काही असं काही नसतं त्याच्या मनामध्ये. तर तो नॉर्मली बघतो आणि असा बोलतो की आजी तुम्ही या टायमाला इथं कशा काय आल्यात, या ना या आत या झोपा, असा विकास म्हणतोय. आता या विकासची जी बुद्धी आहे ना ती थोडीशी बालिश होती, तितकाही तो काही हुशार नव्हता. आता विकासाचा बोलल्याच्या नंतर विकासच्या आईला ऐकू आलं आणि विकासची आई उठली, विकासकडे बघते, कोणाला बोलते तू? विकास म्हणतोय अगं आई आजी आलेली आहे. विकासची आई म्हणते कोणती आजी?
विकास म्हणतो ती आपल्याला पार्कमध्ये भेटलेली, मला लाडू दिलेला खायला शेंगदाण्याचा, ती आजी आलेली आहे. विकासची आई म्हणते ती म्हातारी इथं कशाला येईल? आता विकास म्हणतो माझं खोटं वाटतंय, आलेली आहे, मला तिनं लाडू दिलेला आहे, बघ माझ्या हातामध्ये. आता एका घासाचा लाडू याच्या हातामध्ये राहिला होता. आता विकास त्या लाडूकर, विकासची आई त्या लाडूकर बघितल्याच्या नंतर विकासच्या आईला घाम आला. एवढ्या रात्री ती म्हातारी घरामध्ये आली कशी? आणि माझा दरवाजा लॉक होता, तो लॉक अनलॉक झालेला आहे, दरवाजा उघडा आहे आणि ती इथे येऊन माझ्या लेकराला लाडू दिला कसा? हिच्या अंगाला घाम सुटला, अंगावर काटा आला. आता तुम्हीच विचार करा ना, मध्यरात्री एका म्हातारीला आपण नॉर्मली बाहेर भेटलो आणि 2 दिवसाच्या नंतर ती म्हातारी मध्यरात्री आपल्या घरात घुसली, मध्यरात्री म्हणतोय मी, आपल्या घरात घुसली आणि शेंगदाण्याचा लाडू देते खायला. कसं वाटेल? थोडं इमॅजिनेशन करून बघा, किती भयानक प्रकार वाटायला. तो विकासला काय वाटेना, विकास खायलाय. विकास पटकर त्याच्या, विकासची आई पटकर त्या विकासच्या हातातला लाडू असा पलीकडे ढकलते आणि विकासला म्हणते की काय पागल झाला काय, का खातोयस लाडू तू, कोणी ती म्हातारी बोल. विकास म्हणतोय अगं आई नेमकीच गेली, तू उठली म्हातारी इकडे गेली. मग ही उठते, याच्या मागं विकास उठतो, ही समोर समोर जाते, लाईट टाकत टाकत जाते. हिला भीती वाटायला लागली ना, हिला काहीतरी गडबड वाटायला लागली. मग हॉलमध्ये एक सोफा होता, त्या सोफ्यावर बसलेली हिला ती म्हातारी दिसली पाठीमागून. लाईट नव्हता, पण जे लाईट ही टाकत टाकत येऊ लागली त्याच्या प्रकाशामध्ये हिला असं वाटलं की त्या सोफ्यावर बसलेली ती म्हातारी आहे. तर ही तिथं गेली. गेल्याच्या नंतर लाईट टाकला की सोफ्यावर कुणीही नव्हतं, एकदम क्लीन, सगळं काही नॉर्मल. हिला अंगाला घाम सुटलेला, नड्डं कोरडं पडलेलं. ही किचन रूममध्ये जाते, फ्रीज उघडते, पाण्याची बॉटल घेते, पिते आणि फ्रीज लावण्याचा प्रयत्न करते की तिला वरच्या खाण्यामध्ये फ्रीजरमध्ये एका वाटीमध्ये शेंगदाण्याचे 3 लाडू ठेवलेले दिसतात. ते 3 लाडू असे बाहेर काढते वाटीमध्ये, हिच्या घरातल्या वाटीमध्ये. आणि ही विचार करते की मी तर कधी शेंगदाण्याचे लाडू बनवले नाही, तर हे शेंगदाण्याचे लाडू आले कुठून? बस इतकंच झालं होतं. याच्यानंतर काही त्यांच्यासोबत झालं नाही. आणि नंतर हे जे सगळा काय प्रकार आहे ना, हा पूर्ण प्रकार जेव्हा विकासच्या आईने विकासच्या वडिलाला सांगितला, त्यावेळेस विकासचे वडील म्हणले की बाबा याच्यानंतर कुणालाही तुम्ही बोलू नका आणि कधीही तुम्ही कोणासोबत असं कॉन्टॅक्ट साधू नका. आणि जी म्हातारी विकासची जी विकासला जे लाडू देणारी होती ती म्हातारी, ती म्हातारी ॲक्च्युलीमध्ये 2 वर्षाच्या अगोदर मेलेली होती. ज्यावेळेस आजूबाजूला विचारलं त्या पार्कच्या आजूबाजूला, तर तिथं असं कळालं की त्या म्हातारीचे 3 लेकरं आहेत आणि तिन्ही लेकरं बाहेर देशामध्ये काम करत होते आणि ते तिन्ही लेकरं न आल्यामुळं त्या म्हातारीने आणि तिच्या नवऱ्याने आत्महत्या केली होती.
आणि आत्महत्या का केली होती? कारण की ते तिन्ही लेकरं अजिबात तिकडे येत नव्हते, नातवांना यांना तोंड दाखवत नव्हते. या म्हातारीच्या तिन्ही लेकरांनी तिकडंच लग्न केलं आणि तिकडंच सेटल झाले. तर यांना फार दुःख झालं आणि यांनी आग्रह करून त्याला बनवण्याचा प्रयत्न केला. तर त्यांच्या लेकरांनी असं म्हणलं म्हणे की तुम्ही मेले तरी आम्हाला घेणं देणं नाही, आम्हाला आमचं जगू द्या, आम्हाला परेशान करू नका. तर त्या दोघा जणांनी आत्महत्या केली, गळफास लावला स्वतःला आणि जीवन संपवलं. हे 2 वर्षाच्या अगोदरची गोष्ट आहे. आणि ती म्हातारी यांना पार्कमध्ये म्हणली होती की 2 वर्षाच्या अगोदर माझे हजबंड वारलेले आहेत. भयानक. पण यांच्यासोबत जे हे झालं हे काय असा थोडा अलग आणि विचित्र प्रकार झाला आहे. पहिले तर विकाचं पोट दुखलं, पण नंतर जेव्हा ते लाडू वगैरे त्या म्हाताऱ्यानं त्याला दिले, नंतर काही झालं नाही आणि ना काही असं मेजर नुकसानही केलं नाही. अवघड आहे. अशा गोष्टी कधी कधी होतात ना की असं वाटतं की काय काय माहीत कसं येते. आणि तिथं म्हातारी आलेली दिलेली, विकासनं सगळं सांगितलं की ती याची इथं उभी होती, तिनं माझ्याकडे लाडू लांबवले होते, माझ्या तर पहिले हातामध्ये लाडू दिला, मी खाल्ला, ती मला बोलली की बाळा अजून पाहिजे का म्हणून. काय विचित्र आणि भयानक प्रकार आहे. अरे बापरे. ओके, आपली स्टोरी इथं संपते. स्टोरी जर आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे किंवा एक ईमेल ID दिलेला आहे, ज्यावर तुम्हाला सोपं पडेल ना त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता. भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.